उत्तर रत्नागिरी विभागातील पाच नगर परिषदेचा एकाच मुख्याधिकाऱ्यावर अतिरिक्त कार्यभार असल्याने शासनाच्या गतिमान प्रशासनाचा फज्जा उडाला आहे. राज्यात गतिमान प्रशासनाच्या कितीही गप्पा मारल्या जात असल्या तरीही रत्नागिरी जिल्ह्यातल्या उत्तर रत्नागिरी विभागात दापोली, मंडणगड, खेड, गुहागर या नगरपरिषदेचा अतिरिक्त कार्यभार चिपळूण येथील मुख्याधिकारी प्रसाद शिंगटे यांच्यावर सोपवण्यात आलाय. या चारही नगरपरिषदेला कायमस्वरूपी मुख्याधिकारी नसल्याने विकास कामात मोठा अडथळा निर्माण झालाय. चारही ठिकाणी कायमस्वरूपी मुख्याधिकारी नसल्याने शासनाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील कायमस्वरूपी मुख्याधिकारी मिळत नसल्याने नागरिकांची मोठी गैरसोय सुरू आहे. नागरिकांच्या रोषाला लोकप्रतिनिधी बळी पडतायत. दापोली नगरपंचायतीत गेले 1.5 वर्षे नगरपंचायतीला कायमस्वरूपी मुख्याधिकारी नसल्याने अनेक प्रश्न प्रलंबित आहे. विकास कामाचे महत्त्वाचे ठराव देखील प्रलंबित आहे. मुख्याधिकाऱ्याकडे 5 ठिकाणचा पदभार असल्याने त्यांना सर्व ठिकाणी पाठपुरावा करणं शक्य होत नसल्याने नगरपंचायतीचे विकास कामे खोळंबली आहेत. जिल्हाधिकारी नगरविकास खात्याकडे वारंवार पाठपुरावा करून देखील गेले 1.5 वर्ष नगरपंचायतीला मुख्याधिकारी दिला जात नसल्याने विकास कामे करायची कशी हा प्रश्न निर्माण झालाय. तसेच जनतेच्या रोषाला लोकप्रतिनिधीला सामोरं जावं लागते. दापोलीच्या नगराध्यक्षा नेमक्या काय म्हणाल्यात पाहूयात.
नमस्कार, मी सौ ममता बिपिन मोरे, नगराध्यक्ष, दापोली नगरपंचायत दापोली. दापोली नगरपंचायतीचा कारभार ज्यावेळी माझ्या हातात आला त्यानंतर 6 महिन्यांनी इथल्या मुख्याधिकाऱ्यांची बदली झाली. त्यानंतर जवळजवळ 1.5 वर्ष दापोली नगरपंचायतीमध्ये मुख्याधिकारी नाही. अनेक पत्रव्यवहार नगरविकास कार्यालयामध्ये करून देखील आणि जिल्हाधिकाऱ्यांना समक्ष भेटून देखील दापोली नगरपंचायतीला कायमस्वरूपी मुख्याधिकारी देण्यात आले नाही. आजवर आलेले सर्व मुख्याधिकारी तात्पुरत्या स्वरूपाचे होते. सध्या परिस्थितीत असलेले मुख्याधिकारी यांच्याकडे 5 तालुक्यांचा भार असल्यामुळे त्यांचंही येणं इथे होत नाही. त्यामुळे अनेक कामं प्रलंबित आहेत. काम करण्याचा किती आटोकाट प्रयत्न केला तरी प्रशासनाकडून आणि सद्य परिस्थितीत असलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून सुद्धा कोणत्याही प्रकारचे सहकार्य मिळत नाही. त्यामुळे आम्ही हतबल आहोत. त्यामुळे जनतेच्या रोषाला आम्हाला सामोरे जावे लागत आहे. सदर परिस्थिती जनतेसमोर यावी यासाठी हे जाहीर निवेदन देत आहे. धन्यवाद.
दापोली नगरपंचायतमध्ये गेली 1.5 वर्ष आज परमनंट CO या ठिकाणी नाही आहे. दापोलीच्या नगराध्यक्षा ममताताई मोरे असतील, उपनगराध्यक्ष खालिदभाई रखांगे असतील, यांनी वारंवार पत्रव्यवहार करून प्रशासनाकडे दापोली नगरपंचायतला परमनंट CO मिळावा याची अनेक वेळा मागणी केली, परंतु प्रशासनाने त्याच्याकडे आजपर्यंत जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. आता
हे 4 महिने झालेत हे अर्ज दाखल केलेला आहे वाढीव बांधकाम संदर्भात, पण ह्यांना त्रास होतोय, नाचवत आहेत. हेही कॅन्सर पेशंट आहेत. आता किती लोक असे आम्ही जमा करून आणू आणि कुठे जायचं आम्ही आणि कुठे दाद मागायची, तेव्हा आम्हाला याची दाद मिळेल.
अडचणी CO साहेब नाही, कागदावर सही होत नाही वेळेवर. इथे कोण जे कोण भाऊसाहेब किंवा अधिकारी आहेत ते रजेवर. काय लोक ह्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे जा, ह्या टेबलावर जा, खाली जा, वर जा, नाचवत असतात. इथे जाग्यावर कोण मिळत नाही. आत्ता आज सोमवार आहे, आज 18 तारीख आहे. 18/12/2023 रोजी एकही अधिकारी सहीसाठी जाग्यावर उपलब्ध नाही. आता आम्ही कुणाकडे सही मागायची, कुणाकडे दाद मागायची सांगा.